नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की आता मात्र ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनी बाजी मारली म्हणून त्यांना खूप असा आनंद होतो आणि इतका आनंद झालेला असतो की त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी नक्की जिंकलो. परंतु जानकी म्हणलेली असते की ऐश्वर्या हे बघ, तू कितीही जिंकल्याचा नाटक जरी केलं आणि कितीही तुला आनंद जरी झाला परंतु तुझ्या मनाला हे पटलं पाहिजे, मनातून तुला आनंद व्हायला हवा की अगं तू हा गुण कसा मिळवला, जे काही तू खोटं वागली आणि मला सर्वांसमोर तू दोषी ठरवण्याचा प्रयत्न करून माझ्या चारित्र्यावर आणि माझ्या जे काही ह्या खोटे आरोप तू लावले तर त्याची शिक्षा तुला लवकरच मिळेल. आणि हे बघ, सत्याचा कधीही विजय होत असतो, सत्य हे कधी दडून राहत नसतं, शेवटी एक ना एक दिवस सर्वांसमोर ते नक्की येईल. आता मात्र तुला आनंद होत असेल परंतु तुझ्या मनाला मात्र तो आनंद होत नाही, कारण हे गुण तू कसे मिळवले हे स्वतःला आणि सारंग भाऊजींनाच माहिती आहे. कितीही जिंकल्याचा स्वतःला आव दाखव परंतु स्वतः ते कधीही सिद्ध करू शकणार नाही. त्यानंतर मात्र आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांमध्ये इतके हे झालेले मतभेद ऐश्वर्याने लावलेले असतात. ऐश्वर्याला असं वाटतं कारण या दोघांमध्ये आता कधी एकी होऊ शकत नाही, परंतु आता मात्र ह्या गेममध्ये सुद्धा आपल्याला जानकी आणि ऋषिकेश या दोघांचं प्रेम दिसून आलेलं असतं. कारण आता ऋषिकेश ऐनवेळेस जानकीला येऊन धरतो आणि जानकीला खाली पडण्यापासून वाचवतो, तेव्हा मात्र आता सर्वांना आनंद होतो, कारण आता ऋषिकेश आणि जानकी एक झालेले असतात. या अगोदरच्या स्पर्धेमध्ये अगदी मेहनतीने त्यांनी हे गुण पटकवलेले असतात, परंतु आयत्या बिळावर नागोबा ह्या ऐश्वर्याने तो गुण पटकवलेला असतो. तेव्हा आता हा ऐश्वर्याचा गुणसुद्धा जानकी कसा हिसकावून घेते हे मात्र आता जानकीने खडसावून ऐश्वर्याला उत्तर दिलेलं असतं. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश ठरवतात की हे बघा, जे झाले ते झाले, एकमेकांना ते सॉरी बोलतात. तेव्हा आता जानकीला ऋषिकेश म्हणत असतो की हे बघ जानकी, तू किती शांत राहते ग, तसं मला का राहता येत नाही, कारण तू स्वतःला इतकं शांत करण्याचा प्रयत्न करते आणि मी माझ्या चुकीमुळे, माझ्या इगोमुळे आणि माझ्या या रागामुळे हा गुण जो काही आहे तो हरवून बसलो. कारण त्या ऐश्वर्या आणि सारंग यांना आपल्याला दाखवून द्यायचं होतं की स्पर्धा ही स्पर्धेचं काय असं असतं, आपल्या दोघांमध्ये जे काही हे कॉर्डिनेशन आहे तर ते त्यांनी ओळखून मात्र हे सर्व काही गेम पटकवला, परंतु ते चुकीचं वागले आणि चुकीच्याच्या शेवट शेवटी जे चुकीचं वागतो तर शेवट हा विजय सत्याचा असतो. यापुढे आता जे गेम राहिलेले आहेत तर त्या गेममध्ये मात्र आपण आता हरायचं नाही, कारण आता जानकीने हे ऐश्वर्याला चॅलेंज केलेलं असतं की यापुढे आता जे गेम खेळायचे आहे त्यासाठी ऐश्वर्या तयार राहा, लवकरच मी आणि ऋषिकेश तुला दाखवून देऊ की नक्की स्पर्धा जिंकणं हे काय असतं. अगं तू तर अगदी खोटं वागून अगदी नातंसुद्धा तोडून टाकले आणि आता स्पर्धेमध्ये सुद्धा खोटं वागते, परंतु हे खोटं नाही मी शेवटच्या गेमपर्यंत तुझं सर्वांच्या समोर आणलं तर मी सुद्धा नावाची जानकी नाही. तेव्हा आता ऋषिकेश आणि ओवी हे अगदी त्या ऐश्वर्याकडे रागाने पाहत असतात. ऐश्वर्याला असा आनंद होतो की काय करू आणि काय नाही. त्यानंतर मात्र आता आजी आजी तर तयारच असते आणि आजी घाईने सुमित्राला पेढा खायला देते, परंतु सुमित्राने तो पेढा काही खाल्लेला नसतो, कारण सुमित्राला ऐश्वर्या कशी आहे तिचं रूप कळलेलं असतं आणि सारंगसुद्धा किती चुकीचं वागून जिंकला हे आता आया सुमित्रा आईंना माहिती असतं. तेव्हा आता सुमित्रा आई ठरवते काही झालं तरी मला आता जानकीची भेट तर घ्यायलाच हवी. जर मी जानकीशी भेटले नाही तर मात्र अवघड प्रश्न होईल. या ऐश्वर्याचं जे काही खोटं नाटक आहे ते मात्र आता मी सर्वांच्या समोर सांगायला हवं. ऐश्वर्या कशी कोणत्या रीतीने जिंकते आणि ती नेमकं काय करते हे आपण शोधून काढायला हवं. सुमित्रा आई ऐश्वर्यावर आणि सारंगवर आता लक्षच ठेवून असतात. अवंतिका आणि सौमित्र यांनी सुद्धा ठरवलेलं असतं की काही झालं तरी उद्याचे गेम मात्र आता यांना जिंकून द्यायचे नाही, कारण यांनी तर स्वतःचं घरसुद्धा अगदी हे पणाला लावले आणि कंपनी तर लावलीच लावली, त्यावर सुद्धा इतकं कर्ज काढलं म्हणजे ह्या सारंगनीसुद्धा ऐश्वर्याचं ऐकलं, त्यालासुद्धा आता सारंगचा खूप राग येतो. तेव्हा आता सुमित्रा ठरवते आता मात्र ऐश्वर्या काय असा प्लॅन करते हे प्लॅन माहिती करायचा आणि आता तो सर्व काही आता जानकीला सांगायचा, म्हणजे जानकी सावध होईल. कारण यावेळीस मात्र जानकीला आता यांच्या या प्लॅनमध्ये अडकून द्यायचं नाही. मागच्या वेळेस जानकीला आपणच बोलावून घेतलं, यांच्यात आप यांच्या खोटे बोलण्यात आपण सुद्धा सामील झालो, मग आता यावेळेस मात्र जानकीला आपण जिंकून देण्यासाठी मदत करायची असं आता सुमित्रा आणि नाना यांनी ठरवलेलं असतं. सुमित्रा नानांना म्हणते की हे बघा, आता केवळ आणि केवळ आपले जानकी आणि ऋषिकेश या घराला वाचू शकतात आणि त्यासाठी आपण सुद्धा त्यांना मदत करायला हवी. जे झाले ते झाले, कारण मी खूप मोठी चूक केली, जानकीला मी घराच्या बाहेर काढायला नको होतं. तेव्हा आता सुमित्राला सुमित्राला पश्चाताप आल्यानंतर मात्र आता नाना म्हणतात की सुमित्रा हे बघ, अगं काही टेन्शन घेऊ नको, जे काही होईल ते लवकरच होईल आणि जानकी आणि ऋषिकेश कायम सत्याच्या मार्गाने चालत असतात, त्यामुळे देव हा कायम ऋषिकेश आणि जानकी यांच्या बाजूने असतो, म्हणून तेच आता ह्या स्पर्धेमध्ये विजयी तर होणार असतं हे तर आता आपल्या सुमित्रा आईंना माहिती असतं. परंतु त्या अगोदर मात्र जानकीच्या हे सर्व कानावर घालायला हवं असं आता सुमित्रा आईंनी ठरवलेलं असतं. मग आता जानकीची भेट कशी घ्यायची, आता काही झालं तरी सगुणाच्या मदतीने नक्की आपण जानकीला भेटू शकतो असं आता सुमित्राने ठरवलेलं असतं. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश घरी येतो. ऋषिकेशला स्वतःची चूक समजते, स्वतःला तो अगदी इतकं हा म्हणजे हाताने मारून घेत असतो आणि त्याच वेळेस आता त्याचा इगो किती अहंकारी आणि किती काही आहे, किती तो नष्ट करतो, किती काय गमावतो हे सर्व आता त्याच्या इगोने त्याला दाखवून दिलेलं असतं. म्हणून ऋषिकेश ठरवलं असतो की आता काही झालं तरी जानकीप्रमाणेच वागायचं. इतकं होऊनसुद्धा आता माझ्यामुळे एक गुण गमावला तरीसुद्धा जानकी शांत आहे आणि जानकीमुळे जेव्हा आपण एक गुण गमावला तेव्हा मात्र आपण जानकीवर किती रागात चिडलो, तिला वाटेल तसे बोललो आणि तिच्याशी विश्वाससुद्धा राहिला नाही असं तिला स्पष्ट शब्दात सांगितले. त्यामुळे आता मात्र नाही, आता आपण दाखवून द्यायचे की आपणसुद्धा काही कमी नाही. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग घरी येतात, ते इतके खुश असतात. ऐश्वर्या घाईने आपल्या डॅडाला फोन करते आणि डॅडाला म्हणते की डॅडा अहो त्या जानकी आणि ऋषिकेशचा एक गुण तर आम्ही पटकवला, परंतु आजची स्पर्धासुद्धा आम्ही जिंकलो, म्हणून आता ती जो काही कमिटीमधील तो सुनील आहे त्याला कॉल करते. सारंग म्हणतो की हो हो ऐश्वर्या, उद्या नेमकं काय गेम असेल त्याबद्दल आता माहिती करून घ्यावीच लागेल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच सुनीलला कॉल करते. तिच्या डॅडाचा कॉल झाल्यानंतर आणि लगेच सुनीलला विचारते की उद्याचा गेम नक्की काय आहे. तेव्हा आता तो सुनील म्हणत असतो की हे बघा मॅडम, अहो सर्वांसमोर आता जे काही प्रकरण झालं ते अवघड झालं, त्यामुळे आता कमिटीमधील नियम हे जास्त कडक ठेवण्यात आलेले आहे आणि खास असं कोणाला कोणालाही काही सांगायचं नाही याबद्दल अशी कडक आता कारवाई क आज झालेली आहे, कारण आता त्या दिवशी जे काही झाले त्यामुळे जास्त कडक हे वातावरण झालेले आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, जर तुम्ही मला उद्याच्या गेमबद्दल जर नाही सांगितलं तर माझे पैसे मला परत द्या. तेव्हा तो सुनील म्हणतो की मॅडम अहो असं काय करतात, काल मी तुम्हाला सांगितलं होतं म्हणूनच तुम्ही तो गेम जिंकलात आणि आज मात्र लगेच पैसे मागायला तयार झालात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, उद्या नक्की काय गेम आहे तो मला सांग. तेव्हा आता त्या सुनील जो काही गेम आहे तीन पायाची शर्यत आणि त्या तीन पायाच्या शर्यतीमध्ये आता मात्र यांना माहिती झाल्यानंतर हे प्रॅक्टिस करायला सुरुवात करतात आणि आता यांनी प्रॅक्टिस केलेली आहे तर आता हे जे काही बोलणं आहे तर ते सुमित्रा सर्व काही ऐकते. सुमित्राला समजतं की ऐश्वर्या अजूनसुद्धा खोटं वागते, कारण कमिटीमधील असा एक कोण माणूस आहे तर त्याला ऐश्वर्या फोन करते आणि सर्व काही त्याच्याकडून माहिती क पुरून घेते. तेव्हा आता अवंतिकाला जेव्हा सुमित्रा ही सर्व सांगते तर अवंतिका म्हणते की हो आई, मी सुद्धा त्या दिवशी ऐकलं होतं, कारण ऐश्वर्या आणि सारंग या दोघांनासुद्धा कसं कळतं की नक्की उद्या काय गेम आहे, कारण त्या दिवशी टँक भरायची प्रॅक्टिससुद्धा तेच करत होते आणि जी दोरी खे खेचायची स्पर्धा आहे तर ते सुद्धा तेच अगदी एकमेकांबरोबर खेळत होते. म्हणजे नक्की ज्या गेमबद्दल आहे त्यांना कोणीतरी तेथून कमिटीमधून सांगतंय हे आता जानकी राधा वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना सांगायला हवं. ऐश्वर्या चिटिंग करते हे तर माहिती करायलाच हवे. तेव्हा आता जानकीला सुमित्रा घाईने फोन करते आणि सुमित्रा लगेच देवळामध्ये जानकीला म्हणते की हे बघ जानकी लवकर ये, मला महत्त्वाचं तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता जानकी म्हणत असते की आई तुम्हाला महत्त्वाचं बोलायचं आहे, परंतु ऋषिकेश मला येऊन देणार नाही, त्यामुळे तुम्ही एक काम करा, ऋषिकेश बाहेर गेलेले आहे, तुम्ही आई इकडे घरीच या, तोपर्यंत जे काही बोलायचं आहे तर तुम्ही बोलू घ्या. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की बरं, म्हणून सुमित्रा अवंतिकाला घेते आणि अवंतिकाला घेऊन जानकीच्या घरी येते. जानकीचं ते भरलेलं घर आणि तो देवघर पाहून आपल्या म्हणजे सुमित्रा आईला खूप असा आनंद होतो. सुमित्रा आई म्हणत असते की खरंच माझ्या जानकीच्या घरात जेथे जाईल तेथे खरंच लक्ष्मी नांदते आणि माझी जानकी जेव्हापासून घरामधून गेली तेव्हापासून आशीर्वाद बंगल्यामध्ये अगदी वाळवंट झाल्यासारखं वाटतंय. घरातील दारातील तुळससुद्धा अगदी सुकली आणि खरंच जेव्हा जानकी घरात होती तेव्हा असं इतकं छान वातावरण आशीर्वाद बंगल्यामध्ये होतं, परंतु आता तो बंगला इतका भकास वाटतो, तेथे राहावंसं सुद्धा वाटत नाही. परंतु नानांची अवस्था अशी झाली जानकी म्हणून तेथे राहावंसं वाटतं. जानकी म्हणते की आई अहो तुम्ही काही काळजी करू नका, आपण लवकरात लवकर हे सर्व काही अगदी लवकरात लवकर त्या ऐश्वर्याला धडा शिकू आणि जे काही तिने कारस्थान केलेलं आहे त्याचा धडा तिला शिकवायलाच हवा. तेव्हा लगेच सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. सुमित्रा म्हणते की अगं ऐश्वर्या आणि सारंग ह्या थराला जाऊन पोहोचलेत, कारण त्यांनी जे काही आपला आशीर्वाद बंगला आहे आणि जी कंपनी आहे तीसुद्धा गहाण ठेवली, अगं त्यावर खूप असं कर्ज करून ठेवलं. ते ऐकल्यानंतर मात्र जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणते की आई अहो काय सांगतात, सारंग भाऊजींकडून सुद्धा ही अपेक्षा नव्हती, सारंग भाऊजीसुद्धा अगदी त्या ऐश्वर्याच्या अगदी आहारी गेलेला आहे, नक्की काय ती सांगते आणि काय नाही, काय अशी जादू तिने त्यांच्यावर केलेली आहे माहिती नाही, परंतु आता मात्र सारंग भाऊजींना आवरायला हवं. त्यानंतर आता जानकी म्हणते की आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, जे होईल ते होईल. तेव्हा आता सुमित्रा ही जो काही तो कमिटीमधील मेंबर आहे तो ऐश्वर्याला सर्व काही अगोदरच्या गेमबद्दल सांगतो. हे आता सुमित्राने जानकीला अगदी सतर्क केलेलं असतं. जानकी आणि अवंतिका ठरवतात की काही झालं तरी ऐश्वर्याचा हा प्लॅन सर्वांसमोर उघडकीस आणलाच पाहिजे. त्या दिवशी ती जे काही वागली ते खोटं आता तिने आपल्यावर आरोप करून आपला एक गुण पण पटकवला, परंतु आता नाही, आता जे काही आहे ते आता सर्वांच्या समोर यायलाच हवं, कारण हिचं जे काही आहे ते अगदी लपून राहतं, त्यामुळे तिला आणखीन काहीतरी असं कारस्थान करण्यासाठी अगदी प्रोत्साहित ती होते, त्यामुळे आता मात्र तिला आवरायला हवं. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी एक प्लॅन केलेला असतो. आता तीन पायाची शर्यतीसाठी जेव्हा ते तेथे आलेले असतात तर तेथे आल्यानंतर मात्र आता ही तीन पायाची शर्यत सुरू होते. पण त्या अगोदर आता सुमित्राने सुमित्राने सुद्धा सारंगला समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो. सौमित्र म्हणतो की हे बघ सारंग दादा, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, तू अजूनसुद्धा स्वतःला सुधार. अरे जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांच्याशिवाय तू एकही असा कोणताही विचार न करता सर्व काही निर्णय आता स्वतः एकटाच घेतो आणि त्या निर्णयामध्ये तू कसं अडकलास, या ऐश्वर्याने तुला कसं अडकवलंस? अरे तू आत्ता तरी डोळे उघड. ऐश्वर्या जे काही वागते ते अगदी खोटं वागते, तिच्यावर विश्वास ठेवू नको, जी काही सांगते ते अगदी. तेव्हा सारंग म्हणतो की अरे मी ऐकतो, केवळ माझ्या बायकोचं ऐकतो आणि तू नाही का तुझ्या बायकोचं ऐकला आणि पळून गेला आणि लग्न केला? तेव्हा आता मात्र सौमित्राला राग येतो. सौमित्र म्हणतो की हे बघ सारंग, तोंड आवर. अरे जे काही झाले तुला माहिती आहे का? त्यावेळी तुझी बायको काय वागली होती? अरे तिने तर मला किडनॅप करून ठेवले होते आणि अवंतिकाला मारण्याची धमकीसुद्धा देऊन तिने मला मारण्याची धमकी दिली होती. तेव्हा जर तुला माहिती झाले असते तर तू या मुलीशी कधीही लग्न केलं नसतं. तेव्हा आता सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणत असतो की हे बघ, मी काही झालं तरी माझ्याच बायकोवर विश्वास ठेवणार. सौमित्र म्हणतो की बरं ठीक आहे, एक ना एक दिवस नक्की तुझे डोळे उघडतील. परंतु त्याच वेळेस आता ऐश्वर्या म्हणून जाते की मला तेव्हा तुझ्याशी लग्न करायचं होतं सौमित्र, ह्या डिफेक्टिव्ह पीसशी कोणताही मला इंटरेस्ट नव्हता. हे ऐकल्यानंतर मात्र आता सारंगच्या पायाखालची जमीन हादरते. सारंग आता विचारात पडतो. सारंग म्हणतो की नक्की आपण कुठेतरी चुकतो, ऐश्वर्याचं ऐकून खूप मोठी चूक तर करत नाही ना, आपण आपल्या नात्यांना विसरतो की काय, असं त्याला आता वाटत असतं. परंतु आता मात्र सुमित्रा आईने जानकीला आता सतर्क केलेलं असतं आणि जानकी ऋषिकेश आता मिळून ह्या ऐश्वर्याचा जो काही तो सुनील आहे तर त्याचा आणि ऐश्वर्याचं जे काही फ्रॉड पद्धतीने चिटिंग चालू आहे ते सर्वांसमोर आता उघडकीस आणणार असतात आणि तीन पायाची शर्यत जिंकून पुढचे तीनही गेम अगदी झपाट्यात ऐश्वर्याच्या नाकावर टिचून ते जिंकतात. तेव्हा आता पुढे काय काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.